श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनापूर्वी आपल्याला एका झाडाचे मूळ आपल्याला घरी आणायचे आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. तुमची कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा स्वामी महाराज पूर्ण नक्की करतील आणि यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. परंतु आपल्याला हे मूळ आणताना ते कोणत्या दिवशी आणायचे आहे, मूळ घरी आणल्यानंतर आपल्याला त्याचे नक्की काय करायचे आहे, ती मूळ जे आहे तर ते कुठे ठेवायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच हा उपाय करताना कोणत्या चुका आपल्याला होऊ द्यायच्या नाहीत तर हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. स्वामी प्रकट दिन जो आहे तर तो 10 एप्रिलला आहे आणि यापूर्वी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय करू शकता. यामुळे 100% आपल्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या संपणार आहेत. आता कोणत्या झाडाचे आपल्याला मूळ घेऊन यायचं आहे तर हे झाड म्हणजे ज्या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास आहे आणि आपल्याला माहीत आहे की स्वामी समर्थ जे आहेत तर ते दत्तगुरूंच्या अवतारांपैकी एक अवतार आहेत आणि असा वृक्ष म्हणजे औदुंबर वृक्ष म्हणजेच उंबराच्या झाडाचे मूळ आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत आणि दत्तगुरूंचे सुद्धा आशीर्वाद मिळणार आहेत. आपल्या जीवनातील ज्या समस्या आहेत तर त्या समस्या कमी होणार आहेत आणि आपण जेव्हा कधीही दत्त मंदिरामध्ये जातो किंवा स्वामींच्या मठामध्ये जातो, मंदिरामध्ये जातो, केंद्रात जातो तर तेव्हा आपल्याला उंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा ज्या आहेत तर त्यासुद्धा घालायच्या असतात. हे सुद्धा लक्षात ठेवा, जेव्हा आपण उंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालतो तेव्हा आपल्या ज्या मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तांत्रिक बाधा, भीती असेल तर ती दूर होण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, कर्जातून आपली मुक्तता व्हावी, संतानसुख मिळावे, ऐश्वर्य प्राप्ती, मानसिक शांतता, घरातील वादविवाद कमी व्हावे तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. उंबराचे झाड जे आहे तर ते शुक्रग्रहाचे कारक आहे आणि ज्यांचा शुक्रग्रह कमजोर आहे त्यांना आर्थिक अडचणी, शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते आणि ज्यांचा शुक्र मजबूत आहे तर त्यांना या अडचणी येत नाहीत. आणि आपला शुक्रग्रह जो आहे तर तो आपल्याला लक्झरियस लाईफ देत असतो, म्हणजेच आपल्याला ऐशोआरामाचे लाईफ, सांसारिक सुख, पती पत्नीमधील प्रेम या ज्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टी शुक्रग्रह जो आहे तर तो प्रदान करत असतो. तसेच धनसंपत्ती मिळण्यासाठी सुद्धा शुक्रग्रह महत्त्वाचा आहे आणि उंबराचे झाड जे आहे तर ते शुक्रग्रहाचे कारक आहे आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
परंतु हा उपाय आपल्याला कोणत्या दिवशी करायचा आहे, कारण ठराविक दिवशीच हा आपल्याला उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो शुक्रवारी किंवा रविवारी करायचा आहे. म्हणजे तुम्ही हा उपाय जर शुक्रवारी करणार असाल तर गुरुवारीच आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचे आहे. काय करायचं आहे तर गुरुवारी आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे आणि आपण सकाळी किंवा दुपारी 4 वाजेपर्यंत त्या वृक्षाजवळ जाऊ शकतो. आपल्याला तिन्ही सांजेला मात्र जायचं नाही, ही काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला हा उपाय रविवारी करायचा असेल तर आपल्याला शनिवारी उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला उंबराच्या झाडाजवळ गेल्यानंतर त्या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. थोड्याशा अक्षता खाली ठेवायच्या आहेत आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. तुम्ही तुपाचा दिवा प्रज्वलित करा किंवा तेलाचा करा. या दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर या अग्नीच्या साक्षीने आपल्याला उंबराच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. तांब्याभर पाणी घ्या, त्यामध्ये तुम्ही थोडीशी चिमूटभर हळद आणि चमच्याभर कच्चे दूध सुद्धा टाकू शकता आणि नाही टाकले तरी सुद्धा चालेल. तर तांब्याभर जल आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला अक्षता, हळदी कुंकू, फूल तर हे सुद्धा अर्पण करायचं आहे. दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि आवर्जून आपल्याला थोडेसे पिवळे तांदूळ अर्पण करायचे आहेत. तुम्ही पिवळी मिठाई सुद्धा अर्पण करू शकता. पांढरे आपले जे तांदूळ आहेत तर ते हळदीच्या साहाय्याने पिवळे करून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला उंबराच्या झाडाला अर्पण करायचे आहेत. तर अशा प्रकारे सर्वप्रथम आपल्याला उंबराच्या झाडाची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला त्या उंबराच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा प्रार्थना कशी करायची, कारण तुम्ही हा उपाय जो करणार आहात तर तो उपाय करणार आहात रविवारी किंवा शुक्रवारी आणि आपल्याला उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे गुरुवारी किंवा शनिवारी, म्हणजे उपाय करायच्या आदल्या दिवशी. तर झाडाची पूजा झाल्यावर आपल्याला झाडाला त्या प्रार्थना करायची आहे की मी उद्या तुझा एक लहानसा भाग न्यायला येणार आहे, त्यासाठी मला परवानगी द्या. म्हणजे आदल्या दिवशी आपल्याला ही परवानगी मागण्यासाठी जायचं आहे आणि असं आपल्याला म्हणायचं आहे की मी उद्या तुझा लहानसा भाग न्यायला येणार आहे, त्यासाठी मला परवानगी द्या आणि काही चुकभूल झाल्यास मला माफ करा. तर अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. तुम्ही अशी प्रार्थना गुरुवारी केली तर तुम्हाला शुक्रवारी परत जायचं आहे आणि या झाडाचं जे मूळ आहे तर या मुळाचा थोडासा तुकडा आपल्याला घरी घेऊन यायचा आहे. आता आपल्याला बघा कोणती काळजी घ्यायची आहे. हे मूळ घरी आणताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही. आपण जो उपाय करत आहोत तर तो गुप्तपणे करायचा आहे, कोणालाही सांगायचा नाही. घरी आल्यानंतर हे जे मूळ आहे तर ते आपल्याला गंगाजलाने स्वच्छ धुवायचे आहे. गंगाजल नसेल तर स्वच्छ पाण्याने आपल्याला ते धुवायचे आहे. कारण आपण जेव्हा औदुंबर वृक्षाचं मूळ घरी आणणार आहे तर तेव्हा प्रत्यक्ष आपण दत्तगुरूंना म्हणजेच प्रत्यक्ष स्वामी महाराजांना घरी घेऊन येणार आहे आणि त्यामुळे आपल्याला ते जे मूळ आहे तर ते गंगाजलाने स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर देवघरासमोर आपल्याला एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे, त्यावरती एक लाल कापड टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हे जे मूळ आहे तर ते ठेवायचं आहे.
तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि या मुळाची आपल्याला हळदी कुंकू, पिवळे तांदूळ, फूल अर्पण करून पूजा करायची आहे. या मुळाला आपल्याला धूप दीपाने ओवाळायचे आहे, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आपल्याला 108 वेळेला श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे तर या मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. यानंतर एक वेळेला स्वामींचा जो तारक मंत्र आहे तर तो सुद्धा म्हणायचा आहे आणि त्यानंतर प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील सर्व दोष, नजर दोष, ग्रहदोष असतील, पितृदोष असतील तर ते नष्ट होऊन घराची प्रगती व्हावी, घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होऊ द्या, मुलांची प्रगती होऊ द्या, पतीला त्याच्या कामामध्ये यश मिळू द्या, अशी तुमची जी इच्छा आहे तर ती इच्छा बोलायची आहे. आणि यानंतर एक पिवळं कापड घ्या किंवा एखादी डबी घ्या, यामध्ये आपल्याला हे जे मूळ आहे तर ते ठेवायचं आहे आणि ही जी डबी आहे किंवा पिवळं जे कापड आहे ज्यामध्ये आपण मुळी ठेवलेली आहे तर ही डबी किंवा ते आपण जे पिवळ्या कपड्याची मूळ ठेवून पोटली तयार करणार आहोत तर ही पोटली आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. धनप्राप्ती होऊन आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी या उपायामुळे कमी होतात, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर होते किंवा इतर ज्या तुमच्या काही समस्या आहेत तर त्या समस्यासुद्धा कमी होतात. आणि तुम्ही ही डबी जी आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता, तिजोरीमध्ये ठेवा किंवा देवघरामध्ये ठेवून रोज तुम्ही या डबीची पूजा करू शकता. रोज या डबीला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करू शकता, धूपदीपाने ओवाळू सुद्धा शकता. यामुळे सुद्धा बऱ्याचशा समस्या कमी होतात. तुम्ही बघा, ही डबी जी आहे तर ती तुमच्या देवघरामध्ये ठेवा किंवा तिजोरीमध्ये ठेवा किंवा तुमचा जर व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी, तुमचं जर पार्लर असेल किंवा एखादं किराणा मालाचं दुकान असेल, कपड्याचं दुकान असेल तर त्या ठिकाणी सुद्धा ही जी डबी आहे तर ती ठेवून त्याची पूजा करू शकता. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. स्वामींचा जो प्रकट दिन आहे तर त्यापूर्वी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होणार आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये धनसंपत्ती, सुखसमृद्धी कधीही कमी पडणार नाही. तर नक्की अतिशय साधा सोपा आणि प्रत्येकाला सहज करता येईल तर असा हा उपाय आहे.